नमस्कार, आज मी तुम्हाला साधा सोपा नाश्त्याचा प्रकार रव्याचा उपमा करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघ आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता तो हाय टू लो फ्लेमवर खमंग असा भाजून घेतलेला आहे. आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता त्याच कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया. कढीपत्त्याची स्वच्छ धुतलेली दहा बारा पाने घालूया. मी इथे चार पाच हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता त्या यामध्ये घालूया. अगोदर घालण्याचं कारण म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात, त्याचा तिखटपणा कमी होतो. आणि छोटे चार बारीक कापलेले कांदे मी यामध्ये घातलेले आहेत आणि अर्धा बारीक कापलेला टोमॅटो टाकलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. दोन तीन मिनिट चांगलं परतून घेऊया. कांदा, टोमॅटो, मिरची चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी घालूया, अर्धा छोटा चमचा जिरे घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. आणि मी इथे अर्धी छोटी वाटी साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे उपम्याला खूपच छान चव येते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये घालूया बारीक कापलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. ज्या वाटीच्या मापाने मी रवा घेतला होता त्याच वाटीच्या मापाने मी आता यामध्ये दोन वाटी पाणी घालणार आहे आणि आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण थोडा थोडा रवा घालून मिक्स करून घेऊया. अगदी एकदम पटकन घालायचं नाही आहे, नाहीतर गाठी होऊ शकतात. या पद्धतीने थोडा थोडा रवा सोडायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये झालेल्या गाठी आपण उलथण्याने अशा फोडून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यावेळेस गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे, म्हणजे त्यामध्ये गाठी होणार नाही. आता हा व्य रवा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये थोड्याफार गाठी झाल्या असतील तर त्या फोडून घेऊया. आणि आता याला दोन मिनिट वाफ येऊ देऊया. अतिशय झटपट आणि अप्रतिम चवीचा उपमा तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि डिशमध्ये सर्व करून घेऊया. बघू शकता, मस्त असा गरमागरम उपमा तयार झालेला आहे. आणि आता त्यासोबत लिंबाची वरून पिळण्यासाठी फोड ठेवूया. अगदी साधा सोपा आणि अतिशय झटपट होणारा हा उपमा तुम्ही नक्कीच करून बघा, मला तो नक्कीच आवडेल. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.